भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. स्वामींचे आशीर्वाद घेऊन जनी पंढरपूरला निघाली. मुखामध्ये आजपर्यंत केवळ विठ्ठल नामच होते. आता त्या विठ्ठल नामाला स्वामी समर्थांच्या संजीवन नामाची जोड लाभली होती. जणू त्या स्वामी नामातून समर्थ आपल्याला सोबत करीत आहेत असे जनीला वाटू लागले. जनीचा प्रवास अतिशय आनंदात चालला होता. तिच्या पावलांना भक्तीची लय प्राप्त झाली होती. वाटेतल्या एखाद्या गावात जनी रात्रीचा मुक्काम करायची. रात्री आपल्या सुस्वर आवाजात श्री विठ्ठलाची भजने आळवत बसायची. गावातले लोक जनीभोवती गोळा व्हायचे. एक विठ्ठलभक्त स्त्री एकटीनेच वारी करते ह्याचे लोकांना कौतुक वाटायचे. जनी म्हणायची, पांडुरंगाचे नाम सतत मुखात असल्यावर आपले एकटेपण आपोआप गळून पडते. नामदेव महाराजांच्या जनीबरोबर अष्टप्रहार वावरणारा पांडुरंग ह्या आपल्या जनीबरोबर सुद्धा वावरत असतो याचा अनुभव मला नित्य येतो. या वारीला आणखी एक चमत्कार घडला आहे. श्री दत्तावतारी स्वामी समर्थसुद्धा माझ्यासोबत आहेत. मला कसलीही काळजी वाटत नाही. पंढरपूर आता हाकेच्या अंतरावर आले होते. जनी अतिशय आनंदात होती. संध्याकाळपर्यंत पांडुरंगाच्या राऊळात आपण पोहोचू याची तिला खात्री वाटत होती. इतक्यात काय झाले तर अचानक आषाढ मेघांची दाटी झाली. आकाशात काळेभोर ढग जमा झाले. विजा कडकडू लागल्या. मुसळधार पाऊस पडू लागला. सर्वत्र पाणीच पाणी झाले. जनीला पाऊल टाकता येईना. काय करावे ते तिला कळेना. पांडुरंगाचे दर्शन होणार नाही की काय अशी तिला भीती वाटू लागली. ती अश अतिशय व्यथित झाली आणि पांडुरंगाला हाका मारू लागली. विठ्ठला, अरे हाकेच्या अंतरावर मी येऊन पोचले. ह्या मुसळधार पावसाने माझे पंढरपूरचे मार्ग बंद करून टाकले रे. ह्या प्रवाहात मी बुडून जाईन की काय असे वाटू लागले आहे. स्वामींना मी म्हटले की तुझा प्रसाद घेऊन येईन. विठ्ठला, तुझे दर्शन हवे रे. जनी व्याकुळ होऊन रडू लागली. तिच्या डोळ्यातले पाणी भोवती पसरलेल्या पाण्यात एकरूप होऊ लागले. धडकी भरावी असा काळोख भर मध्यान्ही पडला होता. विजा चमकत होत्या. सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. जनी भांबावून गेली. तिच्या मुखात स्वामींचे नाम निनादू लागले आणि विठ्ठल नामाच्या गजराने आसमंत दुमदुमून गेला. श्री स्वामी समर्थ jaijaiswamisamarth, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.